एका गावामध्ये एक आंधळा भिक्षा मागण्यासाठी गेला. आंधळा गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी गेला. अनेक जणांच्या दारोदार जायचा, प्रत्येकाला भीक मागायचा. गावामध्ये त्याला राहून 10-15 वर्षाचा कालावधी झाला आणि काही माता भगिनींनी काही शब्द बोलायला सुरुवात केली, का रे बाबा, खूप वर्ष आमच्या गावामध्ये तू काढलेस, शरीरानं धडधाकट दिसतो, जरा काम करावं, उपजीविकेचं साधन निवडावं. काम करायला काय झालं? तो म्हटला, आई काम केलं असतं पण डोळ्यानं मला दिसत नाही ना, म्हणून काम करता येत नाही. जे काम निवडायचंय ते दिसलं तर पाहिजे ना काम करण्यासाठी, म्हणून काम करत नाही. ऐका दादांनो, परमात्म्यानं सुंदर असा नरदेह परमात्म्याने आपल्याला दिलेला आहे. डोळे, हात, पाय, कान, अगदी जिथल्या गोष्टी तिथं दिलेल्या आहेत, पण दिल्यामुळे आपल्याला त्याचं महत्व कळेना. आंधळ्याला कळत होतं डोळच असतो तर काहीतरी काम केलं असतं. प्रत्येक जणाच्या दारामध्ये गेला की त्याला हेच वाक्य ऐकायला मिळायचं की काहीतरी काम कर ना बाबा आणि उपजीविकेचं साधन निवड. हा म्हटला, लोकांचे बोलणे कवर खायचे. 10-15 वर्ष एका गावामध्ये राहिला, आता हे गाव सोडायचं. गाव सोडण्याचा निर्णय घेतला. रस्त्याने चालतोय, थोडासा रस्ता बाजूला गेला, सोडला की काही तरुण बांधव म्हणायचे, दादा अहो तुम्ही रस्ता सोडून दुसरीकडे चाललात. हाताला धरून त्याला पुन्हा रस्त्याला लावून द्यायचे आणि बिचारा त्या रस्त्याने मार्गक्रमण करायचा. कुठपर्यंत? जोपर्यंत त्यानं त्या रस्त्याने सरळ चालावं वाटते तिथपर्यंत. पुन्हा रस्ता बदलून जायचा, काट्याकुट्यामध्ये शिरायचा. सखा नव्हता, मित्र नव्हता, कोणी दोस्त नव्हता. रस्त्यानं काही नीट चालता येईना. पण चालता चालता तो जेव्हा चौकामध्ये आला ना गावातल्या, त्या चौकामध्ये आल्याच्या नंतर काही पारावरती काही माणसं बसलेली होती. माणसांचं बोलणं चाललेलं होतं, आपलं गाव खूप भाग्यवान, गाव असं भाग्याचं होतं की गावाला मोठी तटबंदी होती आणि गाव मध्ये ठिकाणी होतं. गावाला मोठी दगडाची तटबंदी, गाव मध्ये ठिकाणी. माणसं एकमेकांना म्हणतात, आपण खूप भाग्याचे, आपल्या गावामध्ये कधी चोरी होत नाही, कधी शत्रू आक्रमण करत नाही. आपण असं घर टाकून गेलो ना तर या घरी कोणी चोरी करत नाही. का? तर गावाला मोठी तटबंदी आहे. यानं तो विचार ऐकला आंधळ्यानं. आंधळा म्हणतो, गाव तर आपल्याला सोडायचंय, पण जाणती माणसं म्हणतात या गावाला मोठी तटबंदी आहे, ती कशी तटबंदी पार करता येईल, कसं या गावामधून बाहेर पडता येईल, हा विचार तो करतोय. पण विचार करताना एक विचार त्याच्या डोक्यामध्ये येऊन गेला, जी भिंत गावाला आहे ना त्या भिंतीला हात लावून चालण्याचा आपण प्रयत्न करू आणि चालताना ज्या ठिकाणी ती भिंत संपणार त्या ठिकाणाहून आपल्याला बाहेर पडता येणार, त्या ठिकाणी द्वार असणार, ज्या ठिकाणी भिंत संपेल त्या ठिकाणाहून आपल्याला बाहेर पडायचंय. हा त्यानं महत्वाचा विचार डोक्यामध्ये आखला आणि त्या भिंतीला हात लावून तो चालण्याचा प्रयत्न करतोय. सकाळपासून दुपारपर्यंत चालतोय, भिंत काही संपत नाही. पण चालताना जो हात भिंतीला लावलेला होता त्या हाताला झाली होती त्याच्या खरूज.
खजूर नाही बर का, आता खजूर खाण्याचेच दिवस आहेत. खरूज झाली होती आणि खरूज झाल्या कारणानं भिंतीला जो हात लावलाय तो हात त्यानं काढून घ्यावा आणि दुसऱ्या हातानं खाजवण्याचा प्रयत्न करावा. याचं चालणं मात्र चालूच आहे, खाजवणंही चालूच आहे. खाजवणं बंद झालं की पुन्हा भिंतीला हात लावतोय, पुन्हा चालण्याचा प्रयत्न चालू आहे. मनामध्ये विचारही आलाय, आपण सकाळपासून दुपारपर्यंत चालतच राहिलो तरी भिंत काही संपलेली अनुभवायला नाही आली. भिंत कधी संपणार आहे? एवढं गाव मोठं. तुम्ही म्हणाल त्या गावामध्ये तो आंधळा गेलाच कसा? आहे तुमच्या डोक्यामध्ये विचार असेल, तो आंधळा त्या गावामध्ये गेलाच कसा? जसं तुम्ही आम्ही गावाला आलो ना या नरदेह रूपी, पावला हा देह काकटाळी न्याय, न घडो उपाय घडो आले, सहज मिळाला तुम्हा आम्हाला हा नरदेह. मिळाला की नाही? याच्यासाठी प्रयत्न नाही, अट्टहास नाही, काही कोणता विधी नाही केला, अगदी सहज मिळाला. तसा तो गावामध्ये सहज गेला. आता तो चालतोय पण भिंत काही संपत नाही. तुमच्या सर्वांच्या लक्षामध्ये आलं असेल, ज्या ठिकाणी त्याला हाताला खाजवायला आलं त्या ठिकाणी त्यानं थांबून घ्यायला पाहिजे होतं. ज्या ठिकाणी खाजवणं बंद झालं की पुन्हा चालणं सुरू करायला पाहिजे होतं. नक्कीच त्याला त्या ठिकाणी भिंत संपलेला अनुभव आला असता आणि त्या ठिकाणाहून तो बाहेर पडला असता. आंधळ्याचं थोडंसं बाजूला ठेवा, तुमची आमची तीच गती झालेली आहे. तुम्ही आम्ही इथून पाठीमागं चालतच राहिलो. किती वेळा? 83,99,999 वेळा चालतच आलो आणि आता शेवटची नरदेहरूपी योनी प्राप्त झाली. म्हणून तुकोबाराय म्हणतात, या नरदेहाला आलो तर आता थांबून घ्यायचं हे साधन आहे. नरदेहरूपी शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, चुकलिया वर्म फेरा पडे. वर्म ध्यानात नाही घेतलं म्हणून फेरा पडावा लागला, पुन्हा पुन्हा वळसा घालावा लागला. आता आपण या मनुष्य देहाला आलो, वर्म कोणता आहे? भगवती प्राप्त करायची, भगवंत प्राप्त करायचा, यासाठी वर्म सांगितलं माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी. वर्म ते एक आहे, दृढ धरावा भाव. भाव अंतकरणामध्ये दृढ असावा आणि भाव शुद्ध असेल तर ती भगवती पद्मावती परांबा भगवान परमात्मा आपल्यावरती कृपा करायला वेळ लागणार नाही.